श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण शिवपुराणात विशेष असे म्हटले आहे की सोड व्यर्थची चिंता, तू घे शिवाचे नाव. शिव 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 ओम नम शिवाय. युगायुगापासून तीन लोकात भगवान शंभूची सत्ता आहे. शिवांना ब्रह्मांडातील जगातील एक पानही हलत नाही. कालची चिंता सोडून चिंतन करत जा त्या त्रिपुरारीची. जो भगवान शिवशंकराचे ध्यान करतो त्या भक्ताला शिवही सर्व भवसागरातून पार करत असतो असे विशेष म्हटले आहे. म्हणून प्रत्येक शिवभक्ताने भगवान शिवाचे सकाळ संध्याकाळ निदान नामस्मरण तरी करावे. त्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी सुखी संसार नांदत असतो. आज आपण घरातील सुखी संसारासाठी अतिशय साधे सोपे प्रभावशाली वीस उपाय पाहणार आहोत. चला तर मग ते उपाय बघूयात. नंबर एक, एखाद्या एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ मनोभावे अर्पण करावा आणि तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. अन अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. जो अनावश्यक खर्च आहे त्याला आळा बसेल. नंबर दोन, कामानिमित्त तुम्ही घराबाहेर पडताना एखादे तुळशीपत्र किंवा बेलपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे लवकर सुटतात, लवकर ते मार्गी लागतात. नंबर तीन, दर पौर्णिमेला रात्री बारा नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही पिंपळावर असते, म्हणजेच पिंपळाच्या झाडावर असते. त्यावेळेस त्यांनी पिंपळाच्या वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी कधीही उद्भवणार नाहीत. नंबर चार, घरामध्ये तसेच जर तुमचा व्यवसाय, दुकान, काही कार्यालय असेल तर त्या ठिकाणी मुरली वाजणाऱ्या श्रीकृष्णाची मूर्ती पूर्वेकडे भिंतीवर लावावी. तर घरामध्ये किंवा कुठेही दुकानामध्ये तुम्हाला कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही असे विशेष म्हटले आहे. नंबर पाच, तुम्ही नोकरी खूप कष्टाने मेहनतीनं करता पण तुम्हाला त्यामध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय आवर्जून करावा. सर्वात प्रथम आपल्या उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर तो सर्वात प्रथम काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगतीत शंभर टक्के वाढ होतेच. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ कुंकू अर्पण करून विसर्जित करावे. तात्काळ नफा आहे त्याचे सूत्र हाती येते, म्हणजे तुमच्या प्रत्येक कामात हा नफा प्राप्त होतो. नंबर सहा, रोज प्रदोष काळामध्ये तुम्ही एक दिवा प्रज्वलित करता. दिवा प्रज्वलित केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे, त्यामुळे घरातील दारिद्र्यता विनाकटकट निघून जाते. हा अतिशय प्रभावशाली विशेष उपाय आहे. सात, दूध आणि साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला रविवारी सोडून रोज घालावे असे विशेष म्हटले आहे. माता लक्ष्मी तसेच नारायणाचा आपल्या घरामध्ये सदैव वास राहतो. नंबर आठ, घरामध्ये लक्ष्मी टिकण्याचे कारण म्हणजे घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दरिद्रता येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचा आणि पश्चिम दिशेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबऱ्यावर काढा. त्यावर मधोमध सुपारी व चार बिंदूवर रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असे क्रमाक्रमाने ठेवावे किंवा विड्याच्या पानावर अक्षता सुपारी ठेवून ते पान उंबऱ्यावर ठेवा की माणसांना म्हणजेच सणासुदीला किंवा तुमच्या घरातील कुठल्याही व्यक्तीचा वाढदिवस असेल तर त्या दिवशी तर निदान अवश्य हे काम करावे. नऊ, आध्यात्मिक पुराणात हे विशेष नियम सांगितले आहेत की उपवास करून शरीर शुद्धी होते, यात्रा करून मान मन शरीर बलवान होते, जप नामस्मरण करून मानसिक विकास होतो, अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश प्रगती मिळते, धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी माता स्थिर राहत, दानधर्म केल्याने धन दौलत व राज ऐश्वर्य लाभते, दररोज ध्यान केल्याने एकाग्रता, दृढनिश्चय आणि निर्णय क्षमता वाढतात. नंबर दहा, तुमच्या घरात पैशाची सदैव चणचण असेल, पैशाची कमतरता भासत असेल तर नित्य पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्याला पाणी घालावे व अवधूतेश्वर महादेव या नामाचे स्मरण करून एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तिथे साजूक तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील असे विशेष म्हटले आहे. अकरा, हा उपाय प्रभावशाली आहे. तुम्ही कितीही देवदेव करा पण कुलदेवतेचे वर्षातून एकदा का होईना दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. बारा, व्यवसाय मंदावला आहे किंवा व्यापारात तोटा होत चाललेला आहे किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशावेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्रनामाचा जप करावा. तसेच तुळशी ची पाने घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या उपायामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. नंबर तेरा, रोज सकाळी पहिली पोळी भाकरी तव्यावर टाकण्या तव्यावरती थोडेसे दूध शिंपडावे. यामुळे घरातील जे आजारपण आहेत सारखे कमी होतात. चौदा, मुख्यदाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरे बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वारण वातावरण सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच जास्तीत जास्त शक्य होईल तेवढे अन्नदान करावे. यामुळे अनेक वास्तुदोष नष्ट होतात. पंधरा. दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. सोळा. दही भात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवावा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा अगदी जिथे आपली मोरी भांडी घासण्याचे ठिकाण आहे त्या ठिकाणावरती किंवा खिडकीवरती हा कागद ठेवून द्यावा. सकाळी तोच कचऱ्यात टाकून द्यावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. सतरा. कामावर जाताना किंवा तुमचे कोणतेही काम करताना त्या कामाचा बाबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामार कामावर जाऊ नये किंवा कुठलेही काम उपाशीपोटी करू नये. काहीतरी खाऊनच बाहेर पडा. नंबर अठरा. तुमचे मन उत्साही राहण्यासाठी एखाद्या तरी दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल किंवा काम करण्याची इच्छा नसेल तर सकाळी अंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र वीस मिनिट तरी म्हणावा. हा विशेष असा प्रभावशाली मंत्र आहे. एकोणीस. पती पत्नीतील प्रेम वाढण्यासाठी तर त्या स्त्रीने असा एक नियम ठेवावा की रोज सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याशिवाय जेवण करणार नाही हा संकल्प करावा आणि रोज नित्य नियमाने तुळशीला पाणी घालावे. जे मासिक धर्म येतात त्या काळात तेवढे घालू नये. वीस. कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या साडेतीन पीठाचे दर्शन घेऊन देवीचा मनोभावे अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, जवळची जवळीची सप्तशृंगी ही देवी साडेतीन पीठे आहेत. हा उपाय सुखी संसारासाठी अति फलदायी ठरणारा उपाय आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. तुम्ही शिवभक्त आहात तर लाईक जरूर करा. हर हर महादेव, शिव शिव शिव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.